सर्वांना नमस्कार. शालेय शिक्षणात आनंददायी अध्ययनाचे महत्त्वाचे उद्दिष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये अधोरेखित केलेले आहे. ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्य शासनाचे चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे शासन परिपत्रक आहे. त्यानुसार आपल्याला राज्यातील पहिली ते आठवी या इयत्तांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम साजरा करायचा आहे. शालेय विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देणे आणि ताणतणावमुक्त अध्ययन अनुभव देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवी या इयत्तांसाठी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत कोणते विषय किंवा थीम अंतर्भूत केलेले आहेत आणि त्या अंतर्गत आपल्याला कोणते उपक्रम घ्यायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इयत्ता पहिली ते आठवी या वर्गांसाठी आपल्याला आनंददायी शनिवार हा उपक्रम घ्यायचा आहे. तर पहिली ते आठवी या वर्गाचे साधारण तीन स्तर पाडलेले आहेत. यामध्ये पहिला जो स्तर असणार आहे तो पहिली ते दुसरी या वर्गांसाठी असणार आहे. दुसरा जो स्तर असणार आहे तो तिसरी ते पाचवी या वर्गांसाठी असणार आहे आणि तिसरा जो स्तर असणार आहे तो सहावी ते आठवी या वर्गांचा असणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली ते दुसरी जो स्तर आहे पहिला, त्यासाठी आनंददायी शनिवार या अंतर्गत कोणते विषय आणि उपक्रम राबवायचे याविषयीची माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्तर दोन तिसरी ते पाचवी इयत्तांसाठी कोणते विषय किंवा थीम आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला कोणते उपक्रम राबवायचे आहेत याविषयीची माहिती पाहूया. इयत्ता तिसरी ते आठवी या इयत्तांसाठी आपल्याला एकूण अठरा विषय दिलेले आहेत, म्हणजेच अठरा थीम दिलेले आहेत आणि त्या अंतर्गत आपल्याला वेगवेगळे उपक्रम घ्यायचे आहेत. तर यामध्ये पहिला जो विषय असणार आहे किंवा थीम असणार आहे कृती व खेळावर आधारित शिक्षण. यामध्ये पहिला जो उपक्रम आहे तो आहे छान माझा मुखवटा. पहा, यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे तयार करायचे आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे प्राणी असतील, पशुपक्षी असतील, कार्टून्स असतील, यांची मुखवटे आपल्याला विद्यार्थ्याकडून घ्यायचे आहेत करून आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, कलात्मकता, कौशल्याचा विकास होणार आणि संवाद कौशल्याचा विकास देखील होणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो उपक्रम आहे या अंतर्गत आपल्याला घ्यायचा आहे बिंदू जोडून पूर्ण करू आरशासारखी प्रतिमा. पहा, यामुळे आपल्याला काय होणार आहे तर विद्यार्थ्यांना आपल्याला एक बिंदू दिलेले असणार आहेत आणि त्या बिंदू एकमेकांना जोडून आपण त्यापासून काय तयार करणार आहोत, आरशाची प्रतिमा तयार करणार आहोत. त्यासाठी विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य देखील लागणार आहे. त्यामुळे खडूफळा असेल, वही पेन असेल याचा देखील विद्यार्थ्यांना उपयोग होणार आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कारक कौशल्ये आणि एकाच वेळी दोन्ही हाताने काम करण्याचे कौशल्य विकसित होऊ शकतं.
त्यानंतर पुढील तिसरा उपक्रम आहे मातकाम, भातुकलीची भांडी तयार करूया. यामध्ये विद्यार्थ्यांकडून आपण मातीपासून वेगवेगळ्या प्रकारची भांडी तयार करून घ्यायची आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, कार्यकौशल्य आणि सौंदर्यदृष्टीचा काय होईल, विकास होऊ शकतो. त्यानंतर पुढील जे उपक्रम असणार आहे तो आहे कागदकाम, ओरिओगामी किंवा घडीकाम. यामध्ये विद्यार्थ्यांना पहा कागदाच्या घड्या घालून मासा, बेडूक, फुलपाखरू, कुत्र्याचा चेहरा, ससा, फुल इत्यादी आकार तयार करायचे आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नवनिर्मिती असेल, कल्पकता असेल, हस्तकौशल्य असेल किंवा एकाग्रता असेल या कौशल्यांचा विकास होणार आहे. तो पहा पुढील त्यानंतर पुढील जो विषय असणार आहे तो आहे पर्यावरण संवर्धन. यामध्ये पहिला उपक्रम आहे माझ्या पर्यावरण स्नेही सवयी या थीमवर आधारित पोस्टर मेकिंग स्पर्धा किंवा चित्रकला स्पर्धा आपल्याला घ्यायची आहे. तर यामध्ये आपण विद्यार्थ्यांना साधारणपणे काही थीम देणार आहोत आणि त्यावर आधारित त्यांनी काय करायचे, पोस्टर किंवा चित्र बनवायचे आहेत. यामध्ये पाण्याची बचत, ऊर्जा, वीज बचत, स्वच्छ आणि सुंदर शाळा किंवा घर, कचरा व्यवस्थापन अशा प्रकारचे आपल्याला विद्यार्थ्यांना थीम द्यायचे आहेत आणि त्यावर आधारित ते चित्र किंवा पोस्टर तयार करणार आहेत. आणि यामुळे विद्यार्थ्यांचे सर्जनशीलता, निरीक्षण, पर्यावरण संरक्षण, संवर्धन, जाणीव जागृती, निसर्गप्रेम आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हे कौशल्य विकसित होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे या पर्यावरण संवर्धन या विषयामध्ये परिसर स्वच्छता. तर यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याकडून साधारणपणे पहा आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यासोबत प्लास्टिक किंवा ई कचरा वेगवेगळा कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर शालेय मैदान स्वच्छ कसं करायचे याविषयी विद्यार्थ्याकडून आपण उपक्रम घ्यायचे आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठा, पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन याची जाणीव जागृती होणार आहे. नंतर पुढील तिसरा विषय आहे सामाजिक बांधिलकी. यामध्ये ज्येष्ठांशी संवाद हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. या अंतर्गत आपण पा वृद्धाश्रम असतील किंवा घरातील मोठे वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्याशी संवाद कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची आपण विद्यार्थ्यांना माहिती द्यायची आहे किंवा काही प्रश्न विचारायचे आहेत. तसेच ज्येष्ठ लोकांशी भेटीदरम्यान अनेक बाबतीत कोणते प्रश्न त्यांना विचारावे याबाबत विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये निरीक्षण, संप्रेषण, सहकार्य, सामाजिक बांधिलकी आणि संवेदनशीलता हे कौशल्य विकसित होणार आहेत. त्यासाठी आपण त्यांची मुलाखत देखील घेऊ शकतो ज्येष्ठांशी संवाद या अंतर्गत. त्यामध्ये त्यांना आपण तुमचे नाव काय, तुमचा जन्मस्थळ कुठला, तालुका कोणता, तुमचे वय किती, शिक्षण किती असे आपण वेगवेगळे त्यांना प्रश्न विचारू शकतो. त्यानंतर पुढे आहे पहा व्यक्तिमत्व विकास म्हणजे माझी वैशिष्ट्ये. आता याच्यामध्ये उपक्रम आहे असा मी असा मी. या उपक्रमामध्ये विद्यार्थी स्वतःविषयी माहिती गोळा करतील. यामध्ये माझे वजन, माझी उंची, माझी जन्मतारीख, माझा संपर्क क्रमांक, माझे छंद, माझी आवड, माझी नावड इत्यादी बाबतीत विद्यार्थी माहिती मिळवतील.
म्हणजेच विद्यार्थी स्वतःची संचिका तयार करणार आहेत आणि त्यांना आपण हे खालील मुद्दे द्यायचे आहेत ती संचिका बनवण्यासाठी. आणि हे सर्व मुद्दे विद्यार्थी घर घरामध्ये आई, वडील, मोठी भावंडे यांच्याशी चर्चा करून सोडवणार आहेत. त्यानंतर पुढील जो उपक्रम आहे यामध्ये नकाशावरील माझे स्थान. पहा, यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना आपण कोठे राहतो याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. तर या ठिकाणी आपण पत्ता लिहिण्यासाठी विद्यार्थ्याकडून कृती घेणार आहोत. स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश अशा प्रकारे विद्यार्थी या ठिकाणी सर्व माहिती स्वतःची लिहिणार आहेत. त्यानंतर पुढील विषय असणार आहे कृषीविषयक साक्षरता. यामध्ये पहिला जो उपक्रम आहे तो माझी छोटीशी बाग किंवा परसबाग. यामध्ये शालेय परिसरात बाग तयार करणे, देखभाल करणे, तसेच वर्गाच्या रिकाम्या जागेत कुंडी रोपे लावून त्यांची जोपासना करणे, शालेय परिसरातील जमा पाचोळा, फळांच्या साली, भाज्यांची देठे संकलित करून त्यापासून कंपोस्ट खत तयार करणे अशा प्रकारचा उपक्रम आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचे पर्यावरण संरक्षण, संवर्धन, निसर्गप्रेम आणि सर्जनशीलता कारक कौशल्य विकसित होणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये दुसरा जो उपक्रम दिलेला आहे कृषी अवजारे ओळख उपक्रम. या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे कृषी अवजारे असतात, म्हणजे शेतात काम करण्यासाठी जे अवजारे लागतात त्यांची ओळख करून द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला जमलं तर शाळेच्या वर्गामध्ये अवजारांचं प्रदर्शन देखील भरवायचं आहे. सहा क्रमांकाचा वित्तीय व्यवस्थापन आणि आर्थिक साक्षरता. यामध्ये आनंद बाजार हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीनुसार बाजार शाळेमध्ये भरवायचा आहे आणि त्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार कशा प्रकारे चालतात ते विद्यार्थ्यांना आपण प्रात्यक्षिक या ठिकाणी द्यायचं आहे. विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. पहा, यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे गट करायचे आहेत आणि विद्यार्थ्याच्या मदतीने विविध शालेय साहित्य घाऊक बाजारातून आणून शाळेत विक्रीसाठी उपलब्ध करता येईल. तसेच वस्तूचे दर निश्चित करून शाळेत विद्यार्थ्यांना माफक दरामध्ये वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना खरेदी विक्री व्यवहार समजणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे व्यवहार ज्ञान कौशल्य आणि आर्थिक कौशल्य विकसित होणार आहे. पुढे आहे माझ्या साठवलेल्या पैशाचे व्यवस्थापन. पहा, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना स्वतःची बचत बँक करायची आहे. त्या बचत बँकेमधून विद्यार्थी काय करणार आहेत, स्वतःची बचत करणार आहेत पैशांची आणि त्या बचतीतून ते विद्यार्थी त्यांच्यासाठी जे आवश्यक वस्तू असतात ते खरेदी करणार. त्यानंतर पुढील सातवा विषय आहे आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यवहारिक कौशल्ये. यामध्ये आपल्याला नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल घ्यायचे आहे की आता वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला आपत्ती येतात. मानवनिर्मित आपत्ती बॉम्बस्फोट असेल, दहशतवादी हल्ला, दंगल किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप, पूर, चक्रीवादळे, ढगफुटी यासारख्या नैसर्गिक आपत्ती येतात. मग यावेळेस विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे आपलं स्वतःचं बचाव करायचा आहे किंवा आपल्या मित्रांचा बचाव करायचा याची आपल्याला मॉक ड्रिल घ्यायची आहे. ते सर्व आपल्याला विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवायचे आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना पा समय सूचकता, अचूकता, धैर्य, साहस अशा प्रकारचे कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित होणार आहेत. आणि त्यासाठी आपल्याला मॉक ड्रिल दरम्यान वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला भूकंप म्हणजे काय, मग भूकंप झाल्याच्या नंतर आपण कोणत्या कृती करायला पाहिजेत, कशा प्रकारे आपला बचाव करायला पाहिजे याविषयी आपण माहिती देऊ शकतो. आठ नंबरचा विषय आहे एकविसाव्या शतकातील कौशल्ये. यामध्ये आपल्याला जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन हा उपक्रम घ्यायचा आहे आणि या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांना त्यांच्या घरामधील वर्तमानपत्रे असतील किंवा घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू आणल्याच्या नंतर जे काही कागद मिळतात त्या रद्दीतील कागद असतील ते विद्यार्थ्याकडून आपण शाळेमध्ये जमा करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना त्यांचं शाळेमध्ये वाचन करायला सांगायचं आहे. आणि त्या वाचनादरम्यान त्यांना जो वेगवेगळे विषय असतील, एखादा भाषा असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, त्यानुसार त्यांना त्याच्यावर चर्चा करायची आहे. अशा प्रकारे आपण हा उपक्रम विषय आहे समता. यामध्ये आपल्याला समजू शकत असाल तर समजून घ्या अशा प्रकारचा एक खेळ घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांसाठी काय करायचं आहे, एक अर्धवट कुठली तरी आकृती काढायची आहे आणि विद्यार्थ्याचे डोळे बांधायचे आहेत आणि त्यांना ती आकृती नंतर पूर्ण करायला सांगायची आहे, घ्यायचं आहे. त्यानंतर पुढील दहा क्रमांकाचा विषय आहे क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तीच्या मुलाखती. यामध्ये आपल्याला परिसर ओळख, पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट द्यायची आहे. तर आपल्या गावाच्या जवळ किंवा शाळेच्या जवळ जे काही पोस्ट ऑफिस आहे त्याला भेट द्यायची आहे आणि भेट दिल्याच्या नंतर आपल्याला त्या पोस्ट ऑफिसचे नाव काय होते, पोस्ट ऑफिस कुठे होते, पोस्ट ऑफिसची वेळ काय आहे, पत्रामधील वेगवेगळ्या ठिकाणी कशी पाठवले जातात, पिनकोडवरून गाव कसे शोधले जाते याबाबत क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांशी आपल्याला चर्चा आणि गप्पा गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर पुढील जो विषय असणार आहे पा यशस्वी व्यक्तीची मुलाखत. त्यामध्ये पोस्टमॅन, लाईनमन, डॉक्टर, ग्रामसेवक, नगरसेवक, शेतकरी, सरकारी नोकरदार इत्यादी लोकांची आपल्याला काय घ्यायची आहे, मुलाखत घ्यायची आहे. मुलाखत घेण्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांना काही प्रश्नावली द्यायची आहे. त्यामध्ये तुमचे नाव काय आहे, तुमचा व्यवसाय कोणता, तुम्ही काम करता त्याचे स्वरूप काय आहे, तुम्हाला तुमचे काम आवडते का, तुम्ही हे काम कधीपासून करता, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या मुलाखतीदरम्यान विद्यार्थ्यांनी विचारणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे निरीक्षण, संप्रेषण, अभिव्यक्ती आणि भाषिक क्षमता हे कौशल्य विकसित होणार आहेत. आधारित कला आविष्कार, स्थानिक कला आणि संस्कृतीचा परिचय. यामध्ये पहिला आहे महाराष्ट्र गीत किंवा महत्त्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. आणि हा उपक्रम आपल्याला पा कुठलाही उपक्रम घेताना आपल्याला विद्यार्थ्यांना शुक्रवारी अगोदरच शेवटच्या तासाला सांगायचं आहे की शनिवारी आपण कोणत्या प्रकारचे उपक्रम घेणार आहोत याबाबतची माहिती द्यायची आहे. त्यानंतर पुढील त्यामधील दुसरा उपक्रम आहे रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. तर आता यामध्ये आपल्याला पा वेगवेगळ्या प्रकारचं कोलाज काम करायचं, ते गटामध्ये किंवा वैयक्तिक देखील विद्यार्थी करू शकतात. तर यामुळे विद्यार्थ्यांचे बौद्धिक कौशल्य, बहुअंगी विचार आणि आकलन क्षमता काय होणार आहे, वाढणार आहे.
त्यानंतर पुढील विषय यामध्ये ओरोगामी, नवीन वर्षाच्या शुभेच्छासाठी सुंदर शुभेच्छा कार्ड तयार करणे, अशा प्रकारचा देखील आपण उपक्रम विद्यार्थ्याकडून घेऊ शकतो. वह्याच्या कोऱ्या कागदापासून पॉकेट डायरी तयार करणे हा आपल्याला कार्यानुभवांतर्गत उप उपक्रम येणार आहे. यामध्ये आपल्याला जी वह्याची कोरी पानं आहेत त्यापासून आपल्याला पॉकेट किंवा डायरी बनवायची आहे. त्यामुळे विद्यार्थ्याच्या निरीक्षण आणि हस्तकौशल्याचा विकास होणार आहे. त्यानंतर पुढील बारावा विषय आहे पारंपरिक खेळ. यामध्ये पहिला जो खेळ असणार आहे तो आट्यापाट्या. तर आट्यापाट्या खेळ कशा प्रकारे खेळतात याविषयी विद्यार्थ्यांना माहिती द्यायची आहे आणि प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचा आट्यापाट्या खेळ देखील आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली दुसरा खेळ दिलेला आहे सुरपारंबा खेळला जातो आणि तो प्रात्यक्षिक देखील आपण घ्यायचा आहे. सुरपारंबा म्हणजे काय, सुरपारंबा हा पारंपरिक खेळ कशा प्रकारे खेळायचा आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना द्यायची आहे. त्यानंतर पुढील तेरावा विषय आहे संविधानिक मूल्यांची रुजवणूक. यामध्ये उपक्रम आहे माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन. तर आपल्याला आपल्या विद्यार्थ्याकडून आपले जे संविधानाचे प्रास्ताविक आहे त्याचं सामुदायिक वाचन घ्यायचं आहे, तर वाचनाचा सराव घ्यायचा आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संविधानाविषयी जाणीव जागृती होणार आहे. त्यानंतर पुढील चौदावा उपक्रम आहे किंवा विषय आहे विविध व्यवसायाचा परिचय, मानसशास्त्रीय समुपदेशन. यामध्ये फायरलेस कुकिंग पायामध्ये आहेत. तर यामध्ये कोणकोणते पदार्थ शाळेत विस्तव किंवा शेगडीशिवाय करता येतात याबाबतचं प्रात्यक्षिक आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवायचं. त्यामध्ये कच्चा चिवडा, दडपे पोहे, चटणी, ठेचा, फ्रूट सॅलड, व्हेजिटेबल सॅलड इत्यादी आपण पाककृती विद्यार्थ्याकडून घ्यायची आहे आणि त्यासाठी कोणकोणते घटक लागतात ते देखील आपण विद्यार्थ्यांना गोळा करायला सांगायचे आहे आणि शनिवारी त्याचं प्रात्यक्षिक घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे आहे पहा पंधरावा विषय कथाकथन. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट पुन्हा सांगणे. तर या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांना विविध लोककथा, दंतकथा, साहसकथा, विनोदी कथा, रहस्यकथा यांचा संग्रह करायला लावायचा आहे आणि काही कथा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगायला देखील आपल्याला लावायचे आहे. विषय आहे वाचन संस्कृती. यामध्ये आपल्याला उपक्रम दिला आहे नमुना सक्रिय वाचन, म्हणजेच मॉडेल ॲक्टिव्ह रीडिंगमध्ये शिक्षकांनी सुरुवातीला मजकूर वाचन करायचं आहे, का एखादी कथा वाच वाचन करायचं आहे आणि ती वाचलेली कथा त्यानंतर विद्यार्थ्यांनी मुखाभिनय करून ती सादर करायची आहे, गटामध्ये किंवा वैयक्तिक देखील सादर करायची आहे. आणि ज्यावेळेस विद्यार्थी ही कथा सादर करतील तेव्हा त्यांचे आवाजातील चढ उतार, आरोह अवरोह, देहबोली, संवाद कौशल्य कशा प्रकारे होतं याचं निरीक्षण शिक्षकांनी करायचं आहे. त्या चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊया हा उपक्रम घ्यायचा आहे. यामध्ये संगणक प्रयोगशाळा, संगणकाचे भित्तिचित्र, चित्र ज्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणी आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्यांना त्याचं निरीक्षण करायला सांगायचं आहे.
त्यानंतर महत्त्वाचा उपक्रम आहे पुढील, गुगल ट्रान्सलेटचा वापर करू व इंग्रजी शिकू. गुगल ट्रान्सलेटचा वापर कशा प्रकारे करावा हे आपण विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्यासाठी संगणक, लॅपटॉप, मोबाईलचा देखील आपण वापर करू शकता. त्याचबरोबर मोबाईल किंवा संगणकावर Google translation tool app open करणे, त्याचा वापर करणे ही देखील माहिती आपण विद्यार्थ्यांना द्यायची आहे. त्यानंतर पुढील विषय आहे अठरावा, पहा, जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास. यामध्ये पहिला जो उपक्रम आहे तो आपल्या गावातील किंवा परिसरातील होऊन गेलेले स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक यांच्याविषयी जाणून घेणे. तर यामध्ये आपल्या आजूबाजूला जे काही समाजसुधारक असतील, स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले असतील त्यांची माहिती मिळवायची आहे आणि त्यांच्या माहितीचं आपण एकमेकांना देवाणघेवाण करायचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाची गोडी लागणार आहे, वाचनाची आवड निर्माण होणार आहे, तसेच स्वातंत्र्य सैनिकाचे जे काही योगदान होतं ते देखील माहिती होणार आहे. त्यानंतर पुढील उपक्रम आहे यामध्ये सार्वजनिक वाचनालयास भेट देणे. तर यामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व समजावे यासाठी वाचनालयाला भेट द्यायचा उपक्रम या ठिकाणी आपण आयोजित करायचा आहे. याची आगाऊ कल्पना द्यायची आहे, तसेच परवानगी घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण वाचनालयाला भेट द्यायची आहे. वाचनालयाला भेट दिल्यानंतर कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत याची देखील यादी विद्यार्थ्यांना अगोदरच आपण तयार करून द्यायची आहे. त्यानंतर त्यात पुढील उप उपक्रम आहे परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. या अंतर्गत आपल्या परिसरामध्ये विविध प्रकारचे प्रार्थना स्थळ असतात, त्यांची यादी बनवायची आहे. त्यानुसार आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचे की आपण कोणत्या प्रार्थना स्थळाला भेट द्याय देणार आहोत, त्याचं आपलं सर्व शिस्त पाळायची आहे याबाबतची माहिती आपण विद्यार्थ्यांना द्यायची आहे. आणि प्रार्थना स्थळाची रचना, स्थापत्य, बांधकाम, नमुना, कालखंड या अंगाने आपण विविध प्रकारची माहिती संकलित करण्याचा विद्यार्थ्याकडून हा उपक्रम घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास हा आपला शेवटचा या ठिकाणी विषय होता. तर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एकूण अठरा प्रकारचे विषय दिलेले आहेत आणि त्या अंतर्गत विविध प्रकारच्या उपक्रमांचा समावेश केला आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत कोणते विषय आणि थीमचा समावेश आहे आणि त्या अंतर्गत कोणते उपक्रम घ्यायचे आहेत याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.